अय कुठं हो?
बघा.
मी नेल म्हणजे आता मी चालत म्हणल्यावर येणार का माझ्या संग चालत?
मी येते बाबा, मी येते चालत.
मग आता माझ्या संग काय आहे तेव्हा? माझ्याकडे काय आहे तेव्हा? सायकल आहे माझ्याकडे.
योगिता तयार झाली आहे बघा.
होय.
मी येते चालत. चला दुकानाला जाऊया चॉकलेट आणायला.
हा, येते चालत. होय, बर चला. तर आता ही मंडळी सगळी फिरायला निघालेली आहे आणि आम्ही पण चाललोय.
कुठं?
चला कुठं? फिरायला.
शिंगणापूरला चाललोया.
शिखर शिंगणापूर. शिखर शिंगणापूरला तर चला.
चला चला.
चला घेऊ म्हणजे ए, कुठं चाललाय?
आता चाललो फिरायला आम्ही.
काय ते मागणं कुठं दिसते ती अंधारात?
सगळी यायची
मंडळी.
म्हणा.
काय म्हणू?
हर हर महादेव.
हा, झालं.
खुशा तू म्हण म्हण.
हर हर महादेव म्हण खुशा.
मन खुशा.
आलोय आता शिंगणापूरच्या जवळ.
किती राहिलोय अजून?
आणि आले 5-6 किलोमीटर.
तिकडे भिगायला लागले आम्हाला.
भिंगायसाठी अजून भिंगायचा रस्ता पुढं आहे.
लागली इकडं.
मग जाटला काही वाटते.
हा, आता इथनं घाट चालू आहे बघा.
चार घरीच आहे.
पाणी कसं काय तिकडं? हा, तिथं काहीतरी आहे अगं तिथं.
पाणी आहे, पाणी. हे आहे दरी आहे, दरी.
दरी आहे, दरी.
छोटीशी तरी.
तिकडं दरी.
आता बघा इथं जाग्यावर तीन वळ नाही तेव्हा, जाग्यावर तीन वळ नाही तिथं.
ती धरून बसली त्याला शिटाला.
बघा, हे पहिलं वळण आहे.
जगाल वळ नाही ती.
बघा, इथं आता दुसरं जाग्यावर.
जगाल वळ नाही तिथं.
दुसरा.
दुसरा.
ही आहे तिसरं.
तिसरा.
आणि तिसरा.
तिसरा राऊंड. ST पण आली आता पुन्हा. हा.
तिसरा लावून.
शिंगणापूरवरनं मग.
तिसरा लावून.
झालं 3 टन पूर्ण.
पहिलं का?
झालं.
नाव टाकलेली अगं त्या दगडांवर.
कोण गेला असेल एवढ्यावर टाकायला नाव?
चांगलं अलीकडचं.
रोड केला ना.
मित्रांनो, इकडं कसं वारं लागतंय बघा इकडं नुसतं. अहो, या आपण त्या
काय?
कसं वारं सुटलंय डोंगर.
कुठलंय बाई?
शिवानी.
ए, शिवानी, हो का?
कसं दिसतंय? कसं आहे वारं? थंडी वाजते का? थंडी वाजते का? अरे, वार लागतंय का इकडं? आवडलं का?
चला आता गाडी लावली तिकडे पार्किंगला. आता जायचं इथं मंदिरापाशी चालत आता.
चाललं चालत.
आई कुठे गेली? शिवानी, चालत जायचं ना आता वरती. शिवानी दमली आमची लय. मग काय तर चला आता. कसलं भारी वाटतं.
ए यार चला जरा चालायची काय गेले लांब आहे तर. वजन लगेच कमी होईल, काय सुद्धा करायची व्यायाम गरज नाही. ते आपण हे गाडी पार्किंगमुळे इकडे आलो, लांब ना असू द्या थोडासा. ते मंदिर आहे इथं,
ए मामा.
हे बळीचं देवळ आहे शिंगणापूरमध्ये.
रात्री तर छान दिसतं होई. मम्मी.
हे दगडी बेस आहे आत जाताना. असं वर चढत जायचे वर. पेड्याच्या आळी पाहिला टापा पूर्ण गर्दी. असं घाम निघतोय.
आपली गेट वर कुठे गेली?
हे काय आले ते की काय हळूहळू घाम आला ह्यांना चढून वरती. चला शे गर्दी, शिखराचं काम चालू आहे.
हा.
थांबा धर, चल चला.
आज आले नाही काय?
नाही नाही गर्दी लय बाबा. चला इथं मंदिराचं मेन काम बाहेर जातो. तर चला आता इथलं दर्शन झालंय, चला आता बाहेरनं दर्शन करून निघूया आपण. हा दगडी जुनी बांधकाम आहे ती.
हे मला वाटतं.
जुनं मंदिर आहे, दगडी सगळे दरवाजा हे दगडी आहे त्याला.
कसलं भारी दिसतंय हा.
कसं आहे?
लय लय भारी आहे, लय भारी आहे.
भारी आहे ना? कशी तरी गावात आणि इथनं असं पाणी मग तीच आपल्या तिकडे आहे गाडी ते पार्किंगला.
हा. पाणी किती बघा पलीकडे आहे. होय.
दिसली का तळ? कसा निसर्ग आहे बघितला का इकडं मित्रांनो? हे निसर्ग बघा कसा दिसतोय.
या उतरा आता, या इकडे खाली.
चला, हे आता बारका दरवाजा आहे बघा इकडं. असा हळूहळू बाहेर निघायचा यातनं. चला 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 चला.
चला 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 चला. तसे
चल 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 चल, यातनं बाहेर जायचं इकडे डोंगरात.
मी म्हणलं काय
इकडून तुम्हाला चालत लावतो, चला.
लय वारी लागतंय बाबा इकडे तर आता बघा केवढा रस्ता आहे गे बाया.
हा, कसं आहे वातावरण? हा, कसं आहे?
हा.
वाहन दिसते आलेलो आपण रोडने. कसं आहे वातावरण?
ए हाय बाबा.
मग काय काढायचं तिकडून पण असं मस्तपैकी.
कसं काढायचं कुठलं वय? ए लेकरांना सांगितलं ना.
फोटो काढा.
तिकडं वारं लागतंय का नाही? बार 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 बाबा, कसं काढाय सगळा खाली दरी. वारा हल, कॅमेरा सुद्धा हलतोय, एवढा वारा आहे इकडं.
खाईत नाही इकडे जायला आपल्याला
जुनं काढलेला हे डोंगरात मंदिर.
ए, आलो आलो, बरोबर आलो.
आला आला.
त्या
बेकडे बेकडे लय.
गबाळ घ्या तिकडे सगळं माझ्यापाशी दिलंय.
इकडं आण, इकडं आण, इकडं आण. चला बघा आता आम्ही चाललोय आता महागारी. तर गर्दी एवढी झाली. ए चला चला, मग जाताना लय अपघात झाली या. आता बघा, आता पळतच उतरतय खाली आता. मग काय आहे तर.
या केसावासून ना फोटो कशाला हे काही करायला लागला?
आ नाही नाही
काय रे बापाला जेवण कसं बाळा?
नाही. चला या. कशी दिलं का घेते ते.
बळीचं मंदिर आहे इथनं इथं. हो नाही, हे दगडी मंदिर आहे बळीचं आणि नंतर बांधलेलं शिखर. हे कलर काम केले, जुनंच आहे कलर काम.
हा तीच की मग.
हे वर होतं आपण मगाशी, आता खालचं ते बळीचं आहे देऊळ.
हा नाही ती नवीन असेल.
बळीच आहे.
ही बळीच आहे.
हा, बळीच आहे, बळीचं मंदिर आहे.
हा बळीचं मंदिर आहे.
हा, तिथनंच मेन असतंय.
होय अगं, ही हाय की काय?
ठीक आहे.
बाहेरून नाही जात रे.
आरती चालू आहे, आरती.
चला.
बायको म्हणा की.
हा बायको कुठं बायको?
कुठं तर असतं काय बायको हा.
चले.
रिटर्न चाललं का?
हा झालं की आता बळीच आरती झाली बळीचे, त्यामुळे वाजत असं इकडून नकार आलेला आहे.
मग काय झालं झालं.
ओके मध्ये खटाखट.
हा
माणसं दमले खाऊन खाऊन.
खाऊन खाऊन दमले, चालून चालून दमले, ककडे घेतले तर चला देवदर्शन झालंय.
मग काय तर. झालं झालं.
बाहेरनं आतलंय गर्दी आहे, त्यामुळे काय बाहेरनं आपलं दर्शन घेतलंय. तर चला.
तर चला मग आता.
होय पाय.
मग काय तर. त्या जेजुरीपेक्षा बेकार वाटलं. जेजुरी तेवढा कटाळा आला नव्हता.
ए कसे कमान जुनी
पाहिलं दुखायला लागलं.
कटाळा आलाय. चला का दरी खाली खोल आहे दरीत
हा.
उतरून जायचंय चालत.
लांब आहे आता काय माहिती बाबा.
हा उतरून जायचं, एवढं दरीत खोल आहे आता.
होय.
हम्म.
कुसम्या, तुला होतंय का चालणार? हा.
कसं आहे खोल खाली?
माकडं नाही ते.
ए खुशा इकडे बघ, खुशा.
हे दरीत आहे खोल एकदम.